रायगड जिल्ह्यात पाली बल्लाळेश्वर आणि महड वरदविनायक हे दोन प्रसिद्ध धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत. पाली खोपोली राज्य महामार्गालगत असलेल्या पाली येथील बल्लाळेश्वर मंदिरात अनेक भाविक दर्शन घेतात. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्यानं अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीत श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पालीत जवळपास 50,000हून अधिक भाविक दाखल झालेत. श्री बल्लाळेश्वर मंदिर आणि गाभाऱ्यात फुलांची सजावट करण्यात आली आहे. श्री बल्लाळेश्वराला देखील आभूषणं आणि वस्त्र परिधान करण्यात आली होती. तसंच मंदिराबाहेर रांगोळी देखील काढण्यात आली होती. वर्षातील ही एकमेव अंगारकी चतुर्थी असल्यामुळे श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरातूनच आणि भारतातून भाविक दाखल झालेत.